हो, पाचशे आहे. हा, वा, बहुत ही बढिया, झकास. शांत वातावरणात इकडे या. एकदम पेनल मध्ये संपर्क साधा भाऊ पदा. हा, इकडे या. हा, आणि कामटवाडा वर्सेस कोळंबी हा दणदणीत सामना. बहुत ही बढिया, शांत वातावरणात. कोळंबीचे कर्णधार भाऊ, भाऊ कोळंबीवाले कर्णधार पाठवा इकडे. पेनल्टी संपर्क साधा.
मी तर रेकॉर्डिंग काढतो.
हा, शांत वातावरणात चालू असलेला हा झकास. आणि हा कोळंबीचा कामटवाडा संघात चढाई करतो, डावीकडे खेळतो सात नंबरचा प्लेअर. वा, डार्क मध्ये लिहिलेला कोळंबी. आ आ उजवीकडे खेळतो तो पुन्हा लात मारण्याच्या बेतामध्ये. कोळंबी या संघात चढाई करतो भाऊ. त्यांच्या बन्नेरोड जिल्हा परिषद हायस्कूल अकोला बाजार चौदा नंबर हे कॉलेजचे प्लेअर आहे. हा, मला पकडा असं आव्हान. बाबू बाबू तिसरे umpire, third umpire, third umpire म्हणते ना. हा, ठीक आहे, मला काही माहित नाही. हे नऊ नंबरचे उजवीकडे घेतो पुन्हा सेंटर मध्ये. आणि आमचे बुजुर्ग बुजुर्ग माणसं गावकरी सामना पाहण्याकरता येते. हा, वन पॉईंट मारला भाऊ बाहेर. आमचे सहा पंच आहे, सहा दोन दोन चार सहा, सातवा आमचे बाबू जाधव. बस, एक नंबर चढाई करतो तो कोळंबी या संघात कामटवाड्याचा प्लेअर. आणि लात मारच्या बेतामध्ये पुन्हा. हा, चालतेच आहे, ठीक आहे. युवराज भाऊ डटमल, काय गडबड गडबड काय चालल्या. हा सात नंबरचा डार्क मध्ये लिहिलेला कोळंबी. आमचे सरपंच गावचे इथे उपस्थित झालेले आहे, प्रमुख पाहुणे हजर झालेले आहे आमचे. हा, असा गेम दाखवा भाऊ. रात्री वाजला, संध्याकाळचे चार वाजले का? ठीक आहे. आणि इथे कॅच झाली, कॅच, एक क्रमांक. भाऊ आमच्या इथं असं पाहिजे, रपारप येऊ नये, हजर आहे, हसून राहिले असं पाहिजे हो. रात्री नव्हते, पहाटेपासून पाहिजे होते, दोन वाजतापासून. रोमांचिक मॅच चालू आहे. आ हे पाच नंबरचे, वा झकास. पुन्हा उजवीकडे शेंडमाच्या बेतामध्ये पुन्हा.
परत आपल्या संघ हा आणि हा पाच नंबरचा पुन्हा कामटवाडा हा संघाचा प्लेअर कोळंबी या संघात चढाई करतो तो. वा, उजवीकडे खेळतो, मला पकडा असं आव्हान तरी त्यांच्या पायामध्ये. वा, पुन्हा डावीकडे, पुन्हा सेंटर मध्ये. आ आमचे म्हातारे कुतारे लहान मुलं सुट्टी काढून आले शाळेतून. हा पुन्हा आलो तिकडे न्या म्हणलं, आजच्या दिवस आम्हाला द्या. ठीक आहे, ऐकले ते. आणि हे सात नंबरचे, वा रपारप. आ आमचे प्रकाश भाऊ आत्राम तिकडे पंच कमिटी आहे, चौथे कॅमेरा आहे ते. हा आमचे भाऊ भाऊ पंच कमिटी आहे ते, पंच जुने प्लेअर आहे ते. आणि हा कामटवाडा प्लेअर चढाई करतो तो डावीकडे. वा, बहुत ही बढिया. आणि हा वाजला भाऊ, करो या मरो करके दिखाओ यारो, नाही तर घरी जा असा आहे आता. दनादन रपारप. आ शांत असं शांत पाहिजे भाऊ, तवाम मजा. आ आणि मारा भाऊ डायरेक्ट. वाजला भोंगा. पावणे पाच वाजले का? नाही वाजले. पाचचा आकडा आहे, पाच आला का? ठीक आहे, काय हरकत नाही. मुन्ना भाऊ जमते का? आणि यानंतर होणार लगेच सामना हजारो भाऊ मोरली वर्सेस एकविरा यावली पोर. या भाऊ लवकर तयारीत राहा बस. हा हा कामडवाडा इथे ढकल डावेवाले धानोरा, वडगाव, कारेगाव, रामनगर, यावली पोर असा पाहिजे धनाधन आम्हाले. आणि पाहिजे कोणीच नव्हतं भाऊ, आम्ही चौघच होतो. हा हा सात नंबरचा चढाई करता आणि इथे पकडण्याच्या बेतामध्ये होता त्याला. वा. आणि हा कामटवाडाचा प्लेअर चढाई करतो तो कोळंबी या संघा. कोळंबी संघ हा नावाजलेला, तिथे बी सामने असतात. आणि हा उजवीकडे पुन्हा पुन्हा, अरे बापरे, सातो का सात लेके जाने वाला. आणि इथे आ एक नंबर गडा बसलेले लहान चिन्ह मिनू मुली मुलं शांततेने पाहत आहे. आमच्या इथे कबड्डी खूप आवडतात सरपंच साहेब, बरोबर आहे. लहानपणापासून मोठ्यापर्यंत बुजुर्ग त्याचं पाणी नका मारू, नदीतून आणा, नदी आहे चिंता चिता जवळ. युवराज भाऊ, पवार बंधू, ऋषभ पवार, सर्व सर्व मंडळाचे सर्व कार्यकर्ते तयार. आणि हा सात नंबरचा युवराज भाऊ पाणी घेऊन द्या त्याला. हा चढाई करतो आणि इथे बघूया आणि सुरेख पकड. ते तिसरे अंपायर बाळूभाऊ जाधव, तिकडे प्रकाश भाऊ आत्राम. त्या कॉर्नरला सहा सात आठ जण आहे. तिकडे गौरव राठो, गौरव नेवारे. ठीक आहे. हा सहा नंबरचा कोळंबीचा रेडर आमचे आस्तिक भाऊ पाणी पुरवठा पूर्ण त्यांनी चार दिवस झाले पाणी पुरवत आहे ते ग्रामपंचायतचे कार्यकर कार्यकर्ते. लगेच पाणी हजर भाऊ, पाण्याचं टेन्शन नका घेऊ. आरोचं पाणी आहे, ठीक आहे, सर्दी होणार नाही, खोकला नाही होणार, ठीक आहे. आणि सेंटर मध्ये खेळतो पुन्हा उजवीकडे. वा, दोन्ही संघ तुल्यबाज मध्ये खेळतो. पुन्हा लात मारच्या बेतामध्ये आणि पुन्हा आ, एक नंबर केला पारपदी. आणि पावसा बघा बरं किती बढिया. आमचे अमोलभाऊ डंबारे शांततेने पाहत आहे. हा आमचे परिमभाऊ गेला हसते त्यांच्यासाठी. का प्रॉब्लेम आहे का माहीत. आणि हा पाच नंबरचा पुन्हा कोळंबी या संघात चढाई करतो. हा करो या मरो, आतापासून सुरू झाला भाऊ. हा कोण होय ते फरफरे खाऊन मोकळा होऊन आहे, पाठवतेले तिकडं. होय घराकड खिचडी खाऊन ये. हा विघ्नेश होय शेंद्रे, विघ्नेश शेंद्रे खाली बसून जा. हे इथं टेबलच्या खाली इथं बस, नाही राहू दे तिथं. नाही बाबू इथं माझ्याकडे नाही, हे नाही आता नाही. आणि हा कोळंबीचा सात नंबरचा प्लेअर. यानंतर लगेच होणारा सामना मुरली वर्सेस यावली एकविरा फोड. दोन्ही संघ हजर राहा भाऊ. आम्ही रात्री एक एक घंटा बोंबलत राहिलो.
हॅलो, लवकर लवकर.
मॅच पाय. हा वन पॉईंट मारला. I I बाबू आमचे तिसरे पंच बाबूभाऊ जाधव आणि आमचे प्रकाश भाऊ आत्राम. आणि हा मारण्याच्या बेतामध्ये वा बहुत सामना, असा सामना पाहिजे भाऊ दणदणीत. दोन्ही संघ तुल्यबाज मध्ये खेळत आहे, दोन्ही संघ तुल्यबाज मध्ये खेळत आहे. दामोदर रायमल या स्टेडियम मध्ये आमच्या इथे नर्मदेश्वर शिव मंदिर गेल्या वर्षी बांधलेलं. वाजला भाऊ, वाजला आमचा भोंगा वाजला. आ स्वर्गीय दादाराव शेंद्रे, स्वर्गीय प्रल्हादराव वरती, स्वर्गीय यादवराव. आणि इथे पकड झाली, दादा झाला भाऊ. स्वर्गीय संतोषराव वरती यांच्या स्मृतीने एक दिवसीय प्रेक्षणीचे खुले सामने चालू आहे भाऊ. झाला एंड होत आला, एंड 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 आज एंड. प्रथमेश या क्रीडा मंडळाच्या वतीने. ठीक आहे. आणि यानंतरचा होणारा सामना हजर भाऊ, आम्ही अलाउन्स नाही करत आता. मुरली वर्षे शेवटचा अलाउन्स आहे. एक यावली पोर.
हाफ टाइम साठी लास्ट एंट्री. हा हो, टाकल्यावर सांगायचं. ठीक आहे, काय हरकत नाही, सॉरी. आणि हा कामटवाड्याचा प्लेअर चढाई करतो कोळंबी या संघात. वा, झकास एंट्री. वा, कामटवाड्याचा प्लेअर चौदा नंबरचा. पुन्हा लहान बाळ पहा कोणाचं होय. हा हाफ टाइम झालेला आहे. यानंतर लगेच हा ठीक आहे, चालू द्या सामना शांततेने. पब्लिक उठत बसत खाली. पुन्हा आमचे गुल्लू मामा कोळंबी या संघात आहे वाटते, टिकून आहे. पैसे लावलेले नाही पाच हजार रुपये. हा असा रपारप उजवीकडे घेतो तो, पुन्हा डावीकडे. पाच नंबरचा प्लेअर भाऊ चिंतामण भाऊ लवकर या. प्रकाश भाऊ लवकर बोलवा, आपल्याला सामने थंडीच्या पहिले समाप्त करायचे आहे. आणि हा सात नंबरचा कोळंबीचा प्लेअर चढाई करतो तो उजवीकडे डावीकडे, पुन्हा लात मारतो आणि इथे किती मात केले, पंचाचा निर्णय अंतिम राहील. नानाभाऊ राऊत गोटू काटे आमचे तिसरे अंपायर, थर्ड अंपायर भाऊ जाधव. आणि इथे पकड झाली. वा क्षमता. हा मजा करू नका घेऊ आमचे शेंडे वासा, आमचे डोळे लपलप करताय, आमची झोपा आहे तरी पण आम्ही जागरण करता केलो करून असून ठीक आहे. आणि हा कामटवाड्याचा प्लेअर वा कोळंबी या संघात लात मारून गडी बाद करण्याच्या बेतामध्ये डावे उजवीकडे घेतो, पुन्हा सेंटर मध्ये. आ पुन्हा मला पकडा असा आव्हान. वा चक्कर मारतो तो पुन्हा उजवीकडे. वा चक्कर मारतो, भिंगरी आहे भिंगरी. आ कोळंबीवाले भाऊ आमचे गुल्लू मामा पाताल बनशी तुमच्या शिवारात येते. हा दुष्काळ झालं, सब झालं, खतम, विषय नाही आता आमच्याकडे विषय नाही. दुष्काळ झालं, सब झालं, तुमच्याकडून पाच हजार रुपये लावले त्यांनी. हा हा सात नंबरचा लाडकी बाकी आहे आता पंधरा तारखेच्या नंतर पाहू, तिकडून आदेश आल्यावर ट्रे आला. हा आमचे रोजेश भाऊ राठोड पायटा करंट काढायला नाही गेले, ते मॅच पाहत बसले. हा माझ्या टायमावर नाही आले ते फोडावर. आणि हा कामटवाड्याचा प्लेअर चढाई करतो तो उजवीकडे घेतो, मला पकडा असा त्यांचा आव्हान, छाती ठोकतो तो. वा आणि डाव्या रावण भाऊ रेड ठीक आहे.
आराम ना चाल द्या. आता नाही, आता जमत नाही भाऊ. नाही तर राहू दे, खाली बस, उभा राहू दे, थांब ना, काही नाही होत. हा कोळंबीचा प्लेअर मारण्याच्या बेतामध्ये, डायरेक्ट मारण्याच्या बेतामध्ये सेंटर मध्ये पुन्हा उजवीकडे घेतो तो. दोन्ही पायामध्ये निक्या, हातात निक्या, पायाला पट्ट्या बांधलेला. पाच नंबरचा कोळंबीचा प्लेअर रनिंग मास्टर आहे भाऊ. आमच्या कारेगाव वर्धापर्यंत येते ते रनिंगला कोळंबी. आणि दोन्ही संघ तुल्यबाज आणि हा कॅच झाली भाऊ, कॅच झाली इथे. मा कानाजवळ बाजूला भोगा आणि किती बाकडे यांनी <laughs> कान बहिरा करते का?
हा,
हा माझ्याजवळ नको बाजू, तिकडे समोर करता भोंगा. हा नऊ नंबरचा कोळंबीचा प्लेअर कामटवाडा संघात आमचे दिगू भाऊ राठोड पाटील काळी टेकवत पाहण्याकरता काल कालपासून आणि पकड झाली, सुरेख पकड. पकडा त्याला, मारा. हा हा सब सब सातों के साथ रनिंग मास्टर है भाऊ कोळंबी, नावाजलेला प्लेअर आहे संघ.
घसरला तो तिथं, घसरला तो. मागं पाय रे.
हा वा. हा पुन्हा परत दोन नंबरचा प्लेअर
शिवम्या बरा आहे.
वा. आणि हा सात नंबरचा चढाई करतो तो कामटवाडा या संघात कोळंबी हा संघाचा प्लेअर बहुत ही बढिया.
बोनस का होता? बोनस नाही का? बोनस नाही ना? बोनसच पुन्हा मजा आली.
वा आमचे कर्णधार आणि पंच आमचे नानाभाऊ राऊत, गोटू काटे तिसरे थर्ड पंच भाऊ जाधव, चौथे आमचे प्रकाश भाऊ आत्राम त्या कॉर्नरला आहे. सामना संपण्याकरता शेवटचे पाच मिनिट, खेळाडूंनी दक्षता घ्या भाऊ. आ पकड झाला आणि बाहेर फेकला. ठीक असा गुल्लू मामाचा आवाज निघला. आज आहे गुल्लू मामाचा आवाज. आ असा हा यान भाऊ मुरलीवाले तयार राहा. मुरली वर्सेस एकविरा ब पोड यावली पोड.
हा थांबत ना मादरचोद.
अरे किती मोठा अलाउन्स करत राहू. हं घ्या माईक घ्या.
नाही लाव.
हा हा कामटवाडा प्लेअर चढाई करतो कोळंबी या संघात उजवीकडे पुन्हा मध्ये लात मारतो डावीकडे
अबे हा साला काही केलं नाही वाटतं.
परत आपल्या संघात. हा हा सात नंबरचा वा हा सात नंबरचा कोळंबीचा प्लेअर निजाम रेषा बंद केली त्याची आणि मारला, एक पॉइंट मारला त्यांनी भाऊ डायरेक्ट मध्ये. आणि हा दोन नंबरचा प्लेअर वा हा, आमचा भाषा थोडस घ्या माहीत का सांगू झाले तुम्हाला. बस, सामना संपताच्या प- नंतर विषय नाही आमच्या जवळ. हा, आम्ही पु- पुढच्या हप्त्यात फायनल करू. शनिवार रविवार सुट्टी जायचे आमच्या पोरायला. आज सुट्टी मारली भाऊ. हा हा, खतम केला विषय, खतम केला. हा, मारा रे. असं पाहिजे भाऊ भाषा. हा हा, कामडाचा प्लेअर चढाई करतो कोळंबी या संघात. उजवीकडे खेळतो, सेंटर मध्ये खेळतो. पुन्हा दोन्ही पायामध्ये धागे बांधलेले, निकॅप बांधलेले, निकॅप टाकलेले. वा, हातामध्ये त्यांचे धागे बांधलेले.
घे घे बबली घे.
सामना संपण्याकरता शेवटचे तीन मिनिट. या भाऊ, मुरली वर्सेस एकविरा यावली पोर ब. सामना संपलेला आहे, या लवकर. हा भाषा बोल, चालू कर, बोलाव लवकर.
या बरं भाऊ, लवकर या. एक घंट्यापासून सांगत आहे तुम्हाला.